लातूर जिल्हा परिषद अंतर्गत अधिकारी कर्मचारी यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. यात यावर्षी सांस्कृतिक कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा वारसा जपत त्यांच्या विचारांना उजाळा देण्यात आला. लातूर जिल्हा परिषद अंतर्गत अधिकारी कर्मचारी यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी तीन दिवसीय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यात सोमवारी शेवटच्या दिवशी सांस्कृतिक कार्यक्रमाने समारोप करण्यात आला. लातूर येथील दयानंद सभागृहात आयोजित समारंभाला लातूर जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी तडवी नितीन दाताळ, अहमदपूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अंदलवाड, nilanga पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सोपान केले यांच्यासह विविध विभागाचे विभाग प्रमुख यांच्यासह पंचायत समितीचे कर्मचारी उपस्थित होते. यावेळी nilanga, अहमदपूर, औसा, शिरूर अनंतपाळ, देवणी, चाकूरसह जिल्ह्यातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. आज झालेल्या स्पर्धेत रेणापूर संघाने प्रथम, पंचायत समिती लातूरने द्वितीय तर जिल्हा परिषद संघाने तृतीय क्रमांक पटकावला आहे. यावेळी nilanga panchayat समितीच्या संघाने उत्कृष्ट कामगिरी बजावली. यात धनंजय धवन, जिजाऊच्या भूमिकेत अनुराधा मुस्कावाड, विजय सूर्यवंशी, अमर बनसोडे, सारिका दंडिमे, स्वाती बिराजदार, भाग्यश्री पोतराजे, त्रिभुवन लामतुरे, सचिन काचगुंडे, प्रकाश राचुरे, दिलीप मुळे, आशा थोरमोटे, संगीता परगे यांच्यासह अनेक कर्मचारी यांनी आपली कला सादर केली.
छत्रपती शिवाजीराजे यांची तीनशे साठावी जयंती एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आहे. त्या अनुषंगाने संपूर्ण महाराष्ट्र राज्य व भारतामध्ये छत्रपती शिवरायाचं महत्त्व आणि त्यांनी स्वराज्य स्थापन करण्यासाठी काय त्याने घडवून आणलं त्याबद्दल आम्ही समाजाला या सांस्कृतिक नृत्यामधून आपण संबोध संबोधण्यासाठी आपण हे आयोजित केलं होतं.
नवीन आजकालच्या ह्या पिढीमध्ये जिजाऊने कसा शिवराय घडवला त्याचे प्रदर्शन संबोधित केलं सांस्कृतिक कार्यक्रमातून आणि स्त्री रक्षणाकरता ह्या सुद्धा पिढीला आवश्यकता आहे हे आम्ही दाखवून दिलं.
खूप उत्साहाचं वातावरण आहे. जिल्हा परिषद अंतर्गत इतका मोठा कार्यक्रम दोन तीन वर्षांनंतर पहिली वेळेसच साजरा करण्यात आला. यामध्ये खूप आम्ही हिरिरीनं सहभाग नोंदवलेला आहे आणि सध्या खूप बरं वाटतंय, कारण प्रत्येकाचं पहिली वेळेस स्टेजवर पदार्पण आहे. हा स्टेज आता असाच पुढे आम्ही चालवत राहू. बस.